प्रवासी हे आपले दैवत आहे असे महाराष्ट्र राज्याचे परिवहन खातं ओरडून ओरडून सांगत आहे. तर जनसामान्यांसाठी रस्ता तिथे एसटी हे ब्रीदवाक्य असलेले महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ दैवत असलेल्या प्रवाशांनाच रस्त्यावर सोडून जात असल्याचा प्रकार मागील अनेक दिवस सुरू आहे. मात्र यावर आवाज उठवला आहे तो घाटकोपर येथील प्रवासी.
साहेब, इकडे बघा, एवढी लोक आहेत सर्वोदयला उतरायला. हे कंडक्टर साहेब,
किती लोक मध्ये सोडतो तो?
एक मिनिट.
मात्र त्यांच्यासह अनेक प्रवाशांना देखील या मुजोर एसटी वाहक आणि चालकांनी सर्व प्रवाशांना रस्त्यावरच सोडून निघून गेले. घाटकोपर या विभागातून एसटीने प्रवास करणारे अनेक प्रवासी असून घाटकोपर पश्चिमेतील हुतात्मा बाबू गेनू स्थानकातून म्हणजेच सर्वोदय हॉस्पिटल एसटी बस स्थानकातून प्रवास करतात. तर गावावरून मुंबईला येताना देखील सर्वोदयपर्यंत बुकिंग करतात. मात्र बस चालक आणि वाहक हे लाल बहादूर शास्त्री मार्गावरून गाडी न आणता थेट पूर्व द्रुतगती मार्गावरून गाडी घेऊन जातात आणि प्रवाशांना घाटकोपर हायवे येथे सोडतात. आणि याच विरोधात परेश कोकणे यांनी आवाज उचलला, मात्र त्यांनाही दाद न देता त्यांच्यासह असलेल्या सर्व प्रवाशांना रस्त्यावर सोडून तो एसटी चालक आणि वाहक निघून गेले.
एसटी विभाग जो आहे तो गेल्या अनेक वर्षापासून तोट्यात चाललाय असं सांगितलं जातं, परंतु आम्ही जो आता हा लढा सुरू केलेला आहे, चळवळ सुरू केलेली आहे, त्यामागचं कारण म्हणजे एसटीचे जे काही वाहक आणि चालक आहेत, खरं तर त्यांनी लालबहादूर शास्त्री मार्गावर जो हुतात्मा बाबू गेनू सहित म्हणजे सर्वोदय एसटी स्टँड आहे तिथपर्यंत बसेस ज्या आहेत त्या घेऊन येणं कंपल्सरी आहे, सक्तीचं आहे. तुम्ही अशा प्रकारे कोणताही जो बस स्थानक आहे जिथले तिकीट काढली जाते, जिथून रिझर्वेशन केलं जातं किंवा जिथे बसेसला प्रवाशांना सोडणं गरजेचं आहे त्या ठिकाणी हे वाहक आणि चालक जे आहेत त्या बसेस सोडत नाहीत. मुख्यतः तीन तालुके जर पकडले तर जुन्नर, आंबेगाव आणि राजगुरुनगर इथून मोठ्या प्रमाणात एसटी बसेस ज्या आहेत त्याच्यातून प्रवास करणारे प्रवासी आहेत. मोठ्या प्रमाणात सर्वोदयवरून देखील प्रवास करणारे प्रवासी आहेत. मात्र या प्रवाशांना इथून जाताना देखील पिकअप केलं जात नाही आणि येताना तर जो हायवे आहे पूर्व द्रुतगती मार्ग तिथे किंवा बस डेपोच्या इथे तिथे सोडलं जातं आणि काहीतरी फालतू कारणं दिली जातात. गाड्या रस्ता तिथला बंद आहे, तिथे वाहतूक कोंडी होत असते, पॅसेंजर कमी आहेत, तर ही कारणं जी आहेत ती चालणार नाहीत. अशा प्रकारे जर कोणी कारणं देत असेल तर त्याबद्दलची तक्रार आम्ही एसटी महामंडळाच्या सगळ्या जे डिपार्टमेंट आहेत त्यांना केलेली आहे आणि त्या संदर्भातला पत्रव्यवहार देखील एसटी डिपार्टमेंटकडून झालेला आहे. अशा प्रकारे कोणी वाहक आणि चालक जर एसटी या इथपर्यंत घेऊन आले नाही, सर्वोदय स्टँड पर्यंत घेऊन आले नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे आणि या संदर्भात देखील आम्ही तक्रार केलेली आहे. प्रवाशांना देखील विनंती आहे की आपला हक्क आहे, ज्या स्थानकावरून आपण रिझर्वेशन करतो तिथून एसटीच्या ज्या गाड्या आहेत त्यांनी तिथून आपल्याला पिकअप करणं गरजेचं आहे किंवा आपण सर्वोदयपर्यंत तिकीट काढली तर आपण हायवेला उतरू नये. आपण सिंगल जरी पॅसेंजर असाल तरीही तुम्हाला त्यांनी या स्थानकापर्यंत आणून सोडणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या हक्कांसाठी तुम्ही लढलं पाहिजे आणि या वाहकाला, चालकाला इथपर्यंत आणण्यासाठी तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही संघर्ष करायला पाहिजे आणि जर असं त्यांनी केलं नाही तर तुम्ही तक्रार देखील करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क देखील करू शकता. आणि या संदर्भात कठोर कारवाईसाठी आता आम्ही एसटीच्या जे वरिष्ठ आहेत त्यांची भेट घेणार आहोत.
सर्वोदय बसस्थानकातून खाजगी वाहनातून अवैध प्रवासी वाहतूक केली जाते, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी तर हा प्रकार सुरू आहे का, असा सवाल प्रवासी विचारत आहेत. तर महामंडळाने प्रवाशांची मागणी पूर्ण केली नाही तर मोठे जन आंदोलनाला सामोरं जावे लागेल, असा इशारा घाटकोपरवासियांनी दिला आहे. Express news, Mumbai.